नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की वल्लरी स्वतःच्या हाताने ईश्वरीच्या साड्या फाडते आणि सगळ्यांना दाखवते की तिच्या साड्या किती फॉल्टी आहे. त्यानंतर मात्र स्वतःच सगळ्यांसमोर ईश्वरीला फोन करून सांगते की तुझ्या या फॉल्टी साड्या आम्हाला नको आहे. त्यावर तिला अंजली खूपच थांबवण्याचा प्रयत्न करते, पण ती ऐकत नाही आणि दोनशे ऑर्डर कॅन्सल करते. तेव्हा मात्र इकडे ईश्वरीला खूपच मोठा धक्का बसतो की दोनशे साड्यांची ऑर्डर कॅन्सल झालेली असते आणि आता ती खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. तेव्हा आत्या तिला विचारू लागते, तर ती खरं काय झालं ते सांगते. तेव्हा आत्या आता खूपच चिडते. इतक्यात पुन्हा फोन वाजतो, ज्यांची ऑर्डर होती त्यांचा फोन आहे आणि तेवढ्यात आत्या म्हणते, थांब मला बोलू दे. आणि समोरनं व्यक्ती बोलू लागतो, काय झालं? दिवसभर आम्ही तुमच्या माणसाची वाट बघितली पण तुमचा माणूस साड्यात घेऊन आलाच नाही. आणि हे ऐकून आत्या अजूनच संतापते आणि आता ईश्वरीला जिथं ऑर्डर द्यायला जायचं होतं ईश्वरी तिथे पोचलेलीच नसते. हे मात्र आत्याच्या लक्षात येतं आणि त्यांनी सुद्धा आत्यासोबत आता डील कॅन्सल केलेली असते. त्यामुळे आता आत्या ईश्वरीवर प्रचंड चिडते आणि ईश्वरीला आता काय करावं हे सुचत नसतं. दुसरीकडे अर्णव मात्र पैशांसाठी पुन्हा ईश्वरीला फोन करतो आणि त्यामुळे ईश्वरी खूपच टेन्शनमध्ये येते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राकेश ईश्वरीला फोन करून सांगतो की तुमच्या नोकरीची व्यवस्था झालेली आहे, तुम्ही मला उद्या कॅफेमध्ये भेटा. आणि आकाश मात्र अर्णवला सांगत असतो की त्याच कॅफेमध्ये नक्की करणार आणि असं म्हणून सगळे पैसे आता अर्णवच्या तोंडावर फेकते आणि माझं लॉकेट मला आत्ताच्या आत्ता परत करायचं असं अर्णवला ईश्वरी सांगते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.